पैशाचं कानातलं घ्यावं. त्यांनी बरोबर त्यात सेम नाजूकमधलं काढलं. नमस्कार, मी Kshitija, welcome back to YouTube channel. तर आज आहे आपल्या सगळ्यांच्या आवडीचा आणि स्वामी समर्थांच्या आवडीचा गुरुवार. आणि आज अजून एक खास गोष्ट आहे, तर ती म्हणजे आज आहे गुरुपुष्यामृत. तर असं म्हणतात की गुरुपुष्यामृत दिवशी सोनं खरेदी केलं की सोन्यानं सोनं वाढतं. तर म्हटलं की आज आपण पण काहीतरी घ्यावं. तर बऱ्याच दिवसांपासून तुम्ही माझे व्लॉग्स बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की मी कानातलं कधीच घालत नाही. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे मला कानातलं सहन नाही होत, म्हणजे ते टोचतंय, तर त्यामुळे मी कानातलं नव्हते घालत. पण बऱ्याच वेळा घरातल्या लोकांकडून मला इन्सिस्ट केलं जायचं की एखादं तरी छोटंसं कानातलं असावं आणि ते घालावं. तर त्यासाठी म्हटलं की आज गुरुपुष्यामृतच्या दिवशी कानातले घ्यावेत. आणि माझी आता सध्याच जानेवारीमध्ये 17 जानेवारीला जी ग्राफिक डिझायनिंगची बॅच झाली होती, तर त्या बॅचची फी माझ्याकडे ॲज it is मी तशीच ठेवली होती आणि त्याचं काहीतरी काय घ्यायचं असं ठरवलं नव्हतं. पण आज म्हटलं की गुरुपुष्यामृत दिवशी सोनं खरेदी करायचं असतं, तर त्या पैशाचं कानातलं घ्यावं. तर यासाठी आम्ही गेलो होतो कोल्हापूरमध्ये गुजरीमध्ये, ते मी व्हिडिओमध्ये दाखवेनच तुम्हाला. आणि त्यानंतर आम्ही तिथं खूप सारे कानातले बघितले, पण माझा सगळ्यात एक हे होतं की छोटंसं असावं आणि अशी मला रिंग हवी होती, प्लेन रिंग जे आपण घालतो तर त्यातली हवी होती. तर तिथं गेल्यानंतर बऱ्याच व्हरायटी पाहायला मिळाल्या आणि त्यामध्ये मला काही कानातले आवडले, म्हणजे मला एकच आवडलं होतं, गोल अशी रिंग होती ती आवडली होती. आणि हे जे मी आता कानामध्ये घातलंय, हे जे मी घातलंय हे फूल आहे छोटंसं, तर हे पण मला ॲक्च्युली आवडलं कारण खूप नाजूक आहे. तर त्यांनी बरोबर त्यात सेम नाजूकमधलं काढलं, म्हणजे माझ्या कानाला जे सूट होईल अशातलीच डिझाईन त्यांनीसुद्धा काढली. आणि ही माझ्या नवऱ्याला आवडली होती आणि मला जी आवडली होती ती रिंग होती, ती आवडली होती. मग आमचा असा विचार झाला की दोन्ही पण घ्यायचे, हे पण घ्यायचं आणि ते पण घ्यायचं. तर मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही कानातले दाखवेन. आणि मग आज गुरुपुष्यामृत दिवशी खास आम्ही हे दोन जे इयरिंग्स आहेत तर ते खरेदी केले. मी जाताना घरातून ठरवूनच गेले होते की अशातल्या प्लेन रिंगा घ्यायच्या, पण तिथं गेल्यावरती वेगवेगळ्या व्हरायटीच्या तिथं मला रिंगा बघितल्या आणि त्यानंतर मग थोडासा माझा जो विचार होता तर तो मी बदलला आणि यातली मला जी ही डिझाईन आहे तर ती पसंत पडली आणि मग ते घ्यायचं ठरवलं. तर इथं खूप डिझाईन्स होत्या, तर त्यांनी मला पहिला झुमक्याचे दाखवले, तर मला झुमक्याचे अजिबात नको होते. एकतर मला स्वीट अँड सिम्पल काहीतरी डिझाईन हवी होती, मग त्यातले मला असे मी बघितले, पण ते पण थोडेसे मोठे होते, तर त्यामुळं मी जे मी पहिला घेतले होते ते बघितले. त्यानंतर हे खडे आहेत, तर हे सुद्धा मला पसंत पडले होते.
पण खड्याचं वजन जे आहे तर ते जास्त बसत नव्हतं. तर त्यामुळं माझा नवरा म्हटला की हे नको घेऊस आणि यातलं काहीतरी फुलातलं घे. मग फायनली दोन डिझाईन्स आम्ही पसंत केल्या. एक आहे हे फूल आणि दुसरं आहे त्या साईडला मी घातलं हे म्हणजे ही रिंग, जे की मला आवडलं, खूप जास्त आवडलं मला, कारण मी लहान असताना हेच घालायचे, कारण मला दुसरं काहीच सूट होत नाही. आणि त्यानंतर अजून काही डिझाईन्स होत्या ज्या की खड्यामध्ये होत्या, तर त्या म्हटलं थोडंसं सेव्ह कराव्या. तर ही मी घेतली कोपऱ्यातली जी डिझाईन आहे, तर हे फूल मी घेतले. आणि अशा बऱ्याच काही डिझाईन्स होत्या, तर त्या मी फक्त कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करून ठेवल्या आणि पुढच्या टाईमची खरेदी म्हणून मी काही व्हिडिओज करून ठेवले. तर हे साधारण 5.5 ते 7.5 8 ग्रॅमपर्यंत आहे, पेंडंट्स आहेत. तर हे मी पुढच्या खरेदीसाठी पेंडिंग ठेवले. त्यानंतर सगळ्यात पहिला घरी आल्यानंतर माझी खरेदी देवासमोर ठेवली, कारण देवाशिवाय आपल्याला काहीच पॉसिबल नसतं. त्यामुळे सगळ्यात पहिला काहीतरी आणलं की सगळ्यात पहिला देवाला दाखवायचं. तर एक कानातलं होतं तर ते मीच स्वतःसाठी घेतलं आणि हे जे फूल आहे दुसरं कानातलं आहे तर ते माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी घेतलं विदाऊट एनी रिझन. तर हे माझ्यासाठी खूप सरप्रायझिंग होतं त्यावेळी. तर सोनं घ्यायचं माझ्या प्रायोरिटीमध्ये खूप खालच्या लिस्टला आहे, तर ते वरच्या लिस्टला नाही आहे. काही वेगळ्या गोष्टी आहेत वरच्या लिस्टला, पण तरीसुद्धा आज गुरुपुष्यामृत आहे तर त्यामुळं मी हे जे आहे सोन्याची ही खरेदी केली. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.